Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, तुम्ही जे हे कटलेट बघताय ते खूप वेगळ्या पदार्थांनी बनवलेलं आहे. तुम्ही आता बघालच. तर आता बघूया आपण हे कटलेट कसं बनवायचं. साहित्य तुम्ही इथं बघू शकता. जी जाडी मिरची असते पण ती तिखट नसते ती मिरची आहे, बटाटे आहेत, रताळा आहे, कांदा आहे, गाजर आहे, टोमॅटो आहे आणि हे पदार्थ वापरून मस्तपैकी टेस्टी असं कटलेट तयार होतं. गाजर मी किसून घेतलेला आहे, टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, रताळं मी किसून घेतलेला आहे, रताळा आणि बटाटा मी मिठाच्या पाण्यात ठेवलेला आहे किसून, कांदा बारीक चिरलेला आहे. 2 ते 3 टेबलस्पून मी इथं गोडं तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण फोडणी केलेली आहे. जिरं, मोहरी, खूप वेगळ्या पद्धतीचं आहे, हिंग, खूप मस्त टेस्टी असं हे कटलेट होतं. याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत टोमॅटो. टोमॅटो मी एकच घेतला होता आणि तो अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. टोमॅटो छान आपण परतून घेणार आहोत. तुम्ही कटलेटमध्ये अजून हे कधीही वापरलेलं नसेल, पण हे तुम्ही वापरलं तर तुम्हाला अतिशय वेगळ्या चवीचं कटलेट खायला मिळणार आहे. कांदा घातलेला आहे. कांदा मी एकच घेतला होता आणि तोही खूप बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे दोन्ही आपण छान परतून घेणार आहोत. कटलेटमध्ये हे कांदा आणि टोमॅटो जे आपण घातलेलं आहे त्यामुळे कटलेटला एक वेगळी मस्त टेस्ट आलेली आहे. बटाटा मी कच्चाच घेतलेला आहे, तो उकडलेला बटाटा नाही. याच्यामध्ये आता मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, ज्यामुळे कांदा आणि टोमॅटो पटकन मऊ होईल. कांदा आणि टोमॅटो छान आता मऊ झालेला आहे. त्याच्यामध्ये मी 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, ती आपण आधी परतून घेणार आहोत. कच्चा वास जाईपर्यंत आपण आलं लसूण पेस्ट परतून घ्यायची. बटाटा रताळं मी कच्चंच घेतलेलं आहे आणि ते किसून घेतलेलं आहे. ते काळं पडू नये म्हणून मी मिठाच्या पाण्यात ठेवलेलं आहे. रताळा आणि बटाट्याचा जो किस आहे तो आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत. मिठाच्या पाण्यात घातल्यामुळे तो पांढरा शुभ्र असा राहिलेला आहे. जर तुम्ही मिठाच्या पाण्यात घातला नाही तर तो बाहेर हवेने काळा पडतो. मिक्स करून घेऊया.
आपण बऱ्याचदा कटलेट करताना बटाटा उकडून घेतो, पण मी इथं किसून घेतलेला आहे. याच्यामध्ये आता गाजर घातलेलं आहे किसलेलं, गाजरसुद्धा एकच घेतलं होतं. आपण नेहमी जे कटलेट करतो ते बटाटा किंवा रताळं किंवा उकडून आपण घेतो त्याची चव आणि आता आपण इथे जे कच्चं वापरलेलं आहे आणि कच्चं किसून आता आपण हे शिजवून घेणार आहोत त्याची चव खूप वेगळी लागते. आता मी याच्यावरती झाकण ठेवून 15 मिनिट हे मंद गॅसवर शिजवून घेतलेलं आहे मिश्रण. याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत हळद, अर्धा चमचा हळद घातलेली आहे. मसाले घालणार आहोत आपण. गरम मसाला आहे, धना पावडर आणि जिरा पावडर प्रत्येकी एक एक चमचा मी इथं वापरलेला आहे. लाल तिखट घालून घेणार आहोत. लाल तिखट इथं मी 1 चमचा घातलेला आहे. तुम्हाला जर जास्त तिखट हवं असेल तर थोडं तिखट अजून वाढवू शकता आपापल्या आवडीनुसार. हे आता आपण छान मिक्स करून घेऊया. या कटलेटमध्ये तुम्ही अजूनही भाज्या वाढवू शकता. तुम्हाला ज्या भाज्या आवडत असतील किंवा मुलं ज्या भाज्या खात नसतील त्या तुम्ही या कटलेटमध्ये घालू शकता. मुलांना समजणार पण नाही आणि मुलंही आवडीने खातील. आता हे परतून झालेलं आहे. याच्यावरती मी झाकण ठेवणार आहे आणि झाकणात पाणी ठेवणार आहे, ज्यामुळे छान हे मस्त शिजलं जाईल. साधारण 15 मिनिट मंद गॅसवर शिजलेलं आहे. आता आपण बघूया, मसाला छान असा मुरलेला आहे. आता याच्यामध्ये आपण घातली आहे मिरची. ही मिरची आपण भरली मिरची करतो त्यासाठी ही मिरची वापरतात. ही मिरची तिखट नसते आणि या मिरचीचा स्वादही खूप छान असतो. अगदी सिमला मिरचीसारखाच या मिरचीचाही स्वाद असतो. मिरची आता छान परतून झालेली आहे. याच्यामध्ये आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. आणि पुन्हा परतून आपण एक 5 मिनिट मंद गॅसवर झाकून ठेवणार आहोत. 5 मिनिट झालेले आहेत, बघूया. छान मिक्स करून घेऊया सर्व मिश्रण.
कटलेटचं मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण हे ताटामध्ये काढून थंड करून घेणार आहोत. मिश्रण थंड होतंय. आता मी तुम्हाला इथं दाखवते. इथं हे मी मैदा घेतलेला आहे, साधारण अर्धी वाटी मैदा आणि त्याच्यामध्ये पाणी घालून अशी पेस्ट केलेली आहे. ही पेस्ट आपण कटलेटला कोटिंग करण्यासाठी वापरणार आहोत. यामुळे कटलेटला छान वरून कोटिंग होणार आहे. ते अशा पद्धतीनेच भिजवून घ्यायचे आहे. मिश्रण थंड झालेलं आहे आणि याच्यामध्ये आता मी घातलेलं आहे 1 वाटी तांदळाचं पीठ, बाइंडिंगसाठी घातलेलं आहे. हे आपण छान मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपलं कटलेटचं मिश्रण हे तयार झालेलं आहे. याचे आपण आता आपल्याला हव्या त्या आकाराचे आपण कटलेट करून घेणार आहोत. हाताला तेल लावायचं आणि त्या हाताने आपण कटलेट वळून घ्यायचे. मी अशा पद्धतीने करते, तुम्ही कसेही करू शकता, चपटे करू शकता, कुठल्याही पद्धतीचे तुम्ही कुठल्याही आकाराचे करू शकता. आपण ज्या खिरीसाठी लांबड्या शेवया वापरतो, ज्या रोस्टेड शेवया म्हणून बाजारात मिळतात किंवा कच्च्याही मिळतात, त्या आपण कटलेटला वरून कोटिंग करण्यासाठी वापरणार आहोत. मी इथं रवाऐवजी शेवया वापरलेल्या आहेत, कारण या शेवयांमुळे कटलेटला अतिशय सुंदर चव येते. बघू शकता, या अशा शेवया आहेत. शेवया आता मी बारीक चुरून घेतलेल्या आहेत. आता आपण जे मैद्याचं मिश्रण भिजवलेले आहे त्यामध्ये आपण हे कटलेट बुडवून घेणार आहोत आणि मग या शेवयांमध्ये घोळून घेणार आहोत. अशा पद्धतीने घ्यायचे आहेत ते. खूप मस्त अगदी कुरकुरीत असे हे कटलेट होतात. या शेवयांमुळे तर खूपच छान कुरकुरीतपणा येतो. अशा पद्धतीने आपलं कटलेट तयार झालेलं आहे आणि ते आता आपण तळून घेणार आहोत. मी सर्व इथं कटलेट तयार केलेले आहेत. तेल जास्त तापवायचं नाही, तापवून घ्यायचं आणि पुन्हा गॅस मध्यम करायचा आणि मग त्याच्यामध्ये हे कटलेट छान क्रिस्पी तळून घ्यायचे. या कटलेटबरोबर खाण्यासाठी तुम्ही खोबऱ्याची चटणीही करू शकता किंवा सॉसबरोबरही खाऊ शकता किंवा पुदिन्याची चटणीही खूप छान लागेल. मंडळी, आपली ही कटलेटची रेसिपी आता तयार झालेली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्कीच करून बघा. हे कटलेट मुलांनाही अतिशय आवडतील. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवनवीन रेसिपीजसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.